Shree Swami Samarth. आज आपण नामस्मरणाचे महत्त्व जाणून घेऊया. स्वामीचे नामस्मरणाचे महत्त्व. नंबर 1, स्नान करताना जर आपण नामस्मरण घेतले तर ते तीर्थस्नान होईल. श्री स्वामी समर्थ. दुसरे, भोजन करताना जर नाम घेतले तर ते प्रसाद होईल. तिसरे, चालताना जर नाम घेतले तर तीर्थयात्रा होईल. चौथे, स्वयंपाक करताना जर नाम घेतले तर तो प्रसाद होईल. पाचवे, झोपताना जर नाम घेतले तर तो ज्ञाननिद्रा होईल. सहावे, काम करताना नाम घेतले तर कर्मभक्ती होईल. 6, 7, घरात नाम घेतले तर ते मंदिर होईल. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर माहिती आवडली तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट नक्की करा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.